Suvarna Khandesh Live न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गावाचं खरं प्रशासन म्हणजे ग्रामपंचायत. संविधानाच्या 73व्या घटनादुरुस्तीनुसार ग्रामपंचायतींना मिळालेलं स्थान हे नुसतं कागदावरच मर्यादित नसून तर एक लोकशाही रुजवण्याचं खऱ्या अर्थाने काम झालं आहे. गावातील रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण अशा अनेक प्रश्नांशी थेटपणे संबंध असणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांचं खऱ्या अर्थानं ग्रामीण विकासाचं मूळ केंद्र आहे. आणि अशातच गावाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. जवळपास 3.5 महिन्यांचं हे अभियान असणार आहे आणि या पार्श्वभूमीवर आज आपण जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि हे अभियान नेमकं काय याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. मॅम, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
मुख्यमंत्री पंचायतराज समृद्ध पंचायतराज अभियान हे नेमकं काय?
मुख्यमंत्री पंचायतराज समृद्ध अभियान हे एक असा कार्यक्रम आहे, अशी संकल्पना आहे आमचे माननीय मुख्यमंत्री महोदयांची की ज्याच्याने आमचं गाव बरेचशा दृष्टिकोनातून समृद्ध होईल. एका गावात अनेक प्रकारच्या संस्था असतात. अंगणवाडी आहे, शाळा आहे, ग्रामपंचायतची बिल्डिंग आणि त्याचं कार्य स्वतः आहे. ह्या सगळ्या गोष्टीला समृद्ध कसं करावा त्यांनी असे 8 थीम काढलेले आहे. त्या प्रत्येक थीममध्ये अनेकशा गोष्टी आहे ज्याला त्यांनी गुणसुद्धा दिलेले आहे. आणि स्पर्धा अशी निर्माण केली त्यांनी की या योजनेअंतर्गत 1902 पुरस्कारचं अनाऊन्समेंट केलं आणि म्हटलं की जर तुम्ही तुमच्या गावाची जे काय खर्च आहे, 15 वित्त आयोगातला असू शकतो, DPDCतला असू शकतो किंवा कुठली लोकसहभागातून सुद्धा जरी तुम्ही काम केले असेल, पण ह्याप्रमाणे जर तुम्ही केले तर एक किमान स्वरूपाने आपण गावांना समृद्ध असा घोषित करू शकतो. आणि एकदा असं झाल्यावर आपण जे म्हणतो की नागरिकांना या अमृत काळात आपण म्हणतो की काय ना काय त्यांना basic sense of living, dignity of living, त्यांना अशा काय गोष्टी, काय सर्व्हिसेस पुरवायच्या आहे ज्याच्याने त्यांचं जीवनमान गावाला सोपं होईल, सुलभ होईल, ते या निमित्ताने सिद्ध होऊ शकते. फक्त याची डोर आमचे सरपंच महोदयांच्या हातात राहणार आहेत. तर त्यांना जर ह्या स्पर्धेत जिंकायचं आहे, एक पुरस्कार 1 कोटीतला 50 लाखाचं त्यांच्या गावात आणायचं आहे, म्हणजे काय काय गावात 1 कोटी पूर्ण 15 वित्त आयोगाची निधी असते एका वर्षातली, आणि तुम्हाला 4 महिने काम केल्यावर ती जर रक्कम भेटू शकते तर किती मोठी गोष्ट आहे. तर माझी विनंती आहे सगळ्या सरपंचांना की तुमच्याकडे ती मॅन्युअली आहे, काहींची ट्रेनिंगही झालेली आहे, तुम्ही त्या मॅन्युअलमध्ये दिलेले गुणांकनानुसार जर काम केले तर तुम्हाला तशा आपण म्हणतो गायडिंग लाईट, एक दुरून तुम्हाला लाईट दिसत आहे, त्या लाईटनं जर तुम्ही फॉलो केले तर तुमचं गाव जसं CM महोदयांना पाहिजे, आमची ग्रामविकास मंत्री महोदयांना पाहिजे, तसंच समृद्ध 100% होऊ शकतो. याच्यात माझं आणि जिल्हा परिषदचा पूर्णपणे सहभाग राहणार आहे. फक्त विनंती एवढी की तुम्ही ती कमान सोडू नका.
जळगाव जिल्ह्यातल्या ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्या विभाग स्तरावर तसेच राज्य स्तरावर येण्यासाठी जळगाव जिल्हा परिषदेच्या वतीने कोणत्या विशेष बाबी करण्यात आल्या?
एक प्रमुख गोष्टी आपण हा केले की याची जाणीव आम्हाला एप्रिल 2025ला झाली होती आणि ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद जळगावने तेव्हापासून याची तयारी किंवा त्याच्यामध्ये आपण कसल्या कसल्या प्रकारची ट्रेनिंग घेऊ शकतो याची पूर्वीपासूनच तयारी त्यांनी सुरू केली होती. मग समजा CCTV त्याला लावायचे, ऑलरेडी बऱ्यापैकी ग्रामपंचायतीला CCTV लावलं, अद्ययावतीकरण करायचं 1 ते 33 नमुन्याचं तेही करण्यात आलं बऱ्यापैकी. वेबसाईट करायची होती काही ग्रामपंचायतीची, तेही आपण काही ठिकाणी लोकांना येथून पाठवून तयार केले. कार्यशाळा अशा घेतल्या की जिल्हा स्तरावर कार्यशाळा झाली व्यवस्थित 2 टप्प्यामध्ये, तालुका स्तरावर माननीय आमदारां महोदयांच्या उपस्थितीत त्या कार्यशाळा झाल्या आणि ग्राम पातळीवरही कार्यशाळा घ्यायचं सुरुवात झाली. आणि उद्या आता अशी ग्रामसभा होणार आहे की उद्या फॉर्मली त्याची सुरुवात आहे की उद्यापासून गुणांकनकरिता जे काय मोजून जाणार आहे जानेवारीमध्ये तो उद्या त्याचा शेवटचा दिनांक राहील. म्हणून आपण आमच्यापासून कार्यशाळा घेतल्या किंवा मी व्हिडिओज वेगळ्या वेगळ्या प्रकारचे निर्गमित केल्या, व्हिडिओंची म्हणजे दर आठवडा याबद्दल VC घेतली गेली, त्यांच्यासोबतही मिळून आपण तयारी केली. BDO तर एक मार्ग झालं, पण प्रत्येक HODंच्या तालुका प्रतिनिधी बरोबर ही मीटिंग झाली. तर मग मला वाटते की मीटिंग, कार्यशाळा, मीडियामध्ये बोलणे, आवाहन घेणे अशा सगळ्या गोष्टी आपण केल्या. पण जे मूळ काम आहे म्हणजे सरपंचांच्या डोक्यात ही योजना बसणे आणि नेमकं त्यांनी याच्याबद्दल पुढाकार घेणे हा मूळ काम आहे, हा उद्यापासून सुरू होईल. तर जे कुठले सरपंच माझी व्हिडिओ पाहत आहे त्यांना परत एकदा विनंती आहे की तुम्हाला वाटत असेल तर मला डायरेक्ट मेसेज करा. फोन एखाद्या वेळेस मी उचलत नाही, भरपूर फोन येतात, मग तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करून विचारा मॅडम हे नेमकं काम कसं करायचं. आणि याच्यात मी सोबत आहे, आमचे डेप्टी CEO VP सोबत आहे, प्रत्येक HOD महिला बालकल्याणचं असू, आरोग्याचं असू, तेही यामध्ये बरोबर आहे. कारण की आम्हाला वरून सांगितलं आहे की पुढच्या 4-5 महिन्यात या योजनाशिवाय दुसरं कुठली प्रायोरिटी शासनाची राहणार नाही.
आपण आता उल्लेख केला सरपंचांचा, या ठिकाणी 3.5 महिन्यांचं हे अभियान असणार आहे. तर अभियानाची अंमलबजावणी करताना सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, त्यांना अनेक आव्हानांचा देखील सामना करावा लागू शकतो. यासाठी तुम्ही त्यांना कशा पद्धतीनं सांगाल?
मी तर एकच गोष्टी सांगू शकते की जर तुमचा बॉस एवढी मेहनत घेऊन पडायला, मग तुम्हाला हरकत नाही आला पाहिजे. बॉस म्हणजे मी किंवा आमचे अकलाडे साहेब, आणि आम्ही जर याच्यामध्ये सगळे इंटरव्ह्यूपासून तर मीटिंगपर्यंत सगळं सगळं करायलो, फक्त ॲक्च्युअल काम आता आमचे पदाचं लिमिटेशन आहे की ॲक्च्युअल काम ग्रामसेवकांनाच करावं लागेल, तेवढं तुम्हालाच करायचं आहे आमच्यासाठी. आणि यामध्ये खरंच मोठं यश आहे. मला वाटत नाही RDDमध्ये एवढी चांगली योजना, अशी परिपूर्ण योजना आलेली आहे. त्याच्यात जर तुम्ही जिंकले तर PDI PIमध्ये जिंकण्यासारखं होईल. आणि शेवटी आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः तुमचं कौतुक करणार आहे, तुम्हाला प्राईज देणार आहे, तुमच्या गावाला पैसे भेटणार आहे आणि ते पण तुम्ही फ्रीली, बंदित अबंधित नसून त्याची नियोजन तुम्ही करू शकणार आहे. याच्यापेक्षा मोठं यश किंवा आपण म्हणणार इन्सेंटिव्ह तुम्हाला कुठे मिळेल?
अनेक गावांमध्ये असं पाहायला मिळतं की ग्रामपंचायत प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये दरी निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही दरी कमी करण्यासाठी किती महत्त्वपूर्ण ठरणार आहे?
आता ह्याच्यात दरीचा विषय येणार नाही, कारण की याच्यात विकासाचा विषय आहे. एका अंगणवाडीमध्ये,
नाही, लोकांचा देखील यामध्ये सहभाग वाढणार आहे त्या अभियानाच्या निमित्तानं.
येस, एका अंगणवाडीमध्ये, चांगल्या अंगणवाडीमध्ये सर्वांचे मुलं बसले आणि गावाच्या लोकांनी मिळून लोकसहभागातून रंगरंगोटी केली, तो एक भाग आहे योजनामध्ये, त्याला 2 गुण आहे. लोकसहभागातून गावात काहीतरी करणे. मग मला वाटते की याच्यात जर गावांनी, मी नेहमी म्हणते की महाराष्ट्र राज्य पंचायत राजमध्ये एक वेगळं पुढाकार त्यांनी घेतलं होतं की बाबा थर्ड टायर ऑफ गव्हर्नन्स ज्याला आपण म्हणतो की गावामध्ये होणारा राजकारण नाही, गावामध्ये होणारा गव्हर्नन्स आपण कसं करायचं ह्याची सुरुवात देशभरात महाराष्ट्राने केली होती. तर मला वाटते ही पुन्हा एकदा तशी संधी आहे की पंचायत राज तर झालं, पण समृद्ध पंचायत राज नेमकं कसं होईल याच्यात लोकसहभागाने काय काय विचार केलं जाऊ शकतात हे लोकांनीही करावे आणि त्यांच्या लीडर म्हणून सरपंचांनीही करावे की बाबा एक एखादी गोष्ट आता समजा स्वच्छताची आहे, स्वच्छता म्हणजे लोकसहभाग फार महत्त्वाचा आहे, कारण की शासनाने प्लास्टिक सेग्रिगेशन शेड जरी दिलं, लोकांनी आजूबाजूला कचरा न फेकणे किंवा कचरा कुंडी लावणे, कचरा कुंडीला नियमितपणे सेग्रिगेशन शेडला खाली करणे किंवा कचऱ्याचं वेगळीकरण करून त्याला नेमकं तेव्हा खाली करणे, ही जबाबदारी लोकांनीच घ्यावी लागेल, नाहीतर हे काम 50 वर्ष आणखीन पूर्ण होणार नाही. तर ही एक संधी आहे तुमच्यासाठी की बाबा माझं गाव माझं अभियान आणि माझा पुरस्कार यामुळे जर तुम्ही पाहिले, या म्हणून जर तुम्ही पाहिले या अभियानाला, या उपक्रमाला, तर तुम्ही उपक्रम तर जिंकणारच. तुम्ही त्याच्या शेवटचा परिणाम असं बघा की 100पैकी 100 जर आले तर किती मोठा यश तुमच्या गावाला मिळेल.
शेवटचा प्रश्न आहे, शासनाचं कुठलंही अभियान असेल ते राबवण्यासाठी लोकसहभाग आणि जनजागृती महत्त्वाची असते. यानिमित्त जळगाव जिल्हावासियांना काय संदेश?
जळगाववासियांना माझा नेहमी एकच संदेश राहते की जे कुठला देश एक प्रकाराने आपण ज्याला विकसित म्हणतो व्हायला आहे, त्याचं लोकांचा सहभाग एकदम मोठं राहिलं आहे. आणि ही तशीच संधी आहे सगळ्या गावकऱ्यांना जळगावच्या की तुम्हाला मला जरी आमंत्रित करायचं आहे की मॅडम बघा लोकसहभागाने आपण अमुक तमुक करतोय, तुम्ही यावं. माझा एकच नंबर आहे पूर्ण जिल्ह्यात, एकच नंबर आहे, माझा प्रायव्हेट नंबर नाहीच आहे. तुम्ही त्याला घ्या, आता ते कसं घ्यायचं ते तुमच्यावर आहे, तुम्ही त्याला घ्या आणि त्याच्यावर मला व्हॉट्सॲप करा, मेसेज करा की मॅडम आम्ही आमच्या गावात अशी एखादी फेरी काढतोय किंवा असा एखादा कार्यक्रम करतोय ज्याच्याने आम्हाला ह्या उपक्रमातील 2 गुण किंवा 3 गुण मिळू शकतात, तुम्ही पर्सनली या. मी 100% येणार आहे, माझा शब्द आहे. मी येणार, माझे प्रतिनिधी येणार नाही, माझे HODला सोबत घेऊन येईल की एखादा गाव कुठपर्यंत यश स्वतःला मिळू शकतो. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो आम्ही सांगणार तुम्ही काय करणार, तसा हा उपक्रम नाही आहे. तुम्ही आम्हाला सांगणार की आपण ह्यातले 2 गुण कसं आणणार आहेत, मग तुम्ही आम्हाला डायरेक्ट करा. एक ग्रामपंचायतीने जिल्हा परिषदेला सांगावा की आम्ही लोकसहभागातून एक काम कसं करणार आहेत, किंवा पाण्याचं जर ताळेबंद करायचं तर त्याच्यात नेमके कुठले कुठले भाग राहणार आहे, किंवा जलतारा जर करायचो आपण 2-2 गुण जलतारेला आहे तर नेमके ते जलतारे कुठे करणार आहेत. याचंच गाव जर एकत्रित आला नाही, आणि असे अनेक गाव जळगाव जिल्ह्यात खरंच आहे जिथे गाव एकत्रित येतो सरपंचाच्या पाठीमागे आणि एवढे सुंदर सुंदर काम करतात, ते शाळेला सुंदर करतात, गावाला सुंदर करतात. म्हणजे आता एरंडोलला एक ग्रामपंचायत मी पाहिली होती, त्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग केली होती लोकसहभागातून त्यांच्या ग्रामपंचायतीच्या बिल्डिंगला शोषखड्डा केला आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग केली. त्यांना कोणीच सांगितलं नाही, फक्त त्यांच्या मनात एक गोष्ट आली की बाबा जेवढा पाऊस येतो त्याला साठवायचा आहे. मग मला असं वाटतं की लोकांनी तेवढी जर लिडरशिप घेतली, आम्ही तर सोबतच आहोत, तक्रारीचं निवारण करणे, लोकांचं ऐकणे, पण एक मला यात गावाचा पुढाकार, मी म्हटली ना माझं गाव, माझा उपक्रम आणि माझा पुरस्कार, याच्याने जर तुम्ही पुढे गेले, मी नक्की सांगू शकते की जळगाव जिल्हा परिषदेला सर्वात जास्त पुरस्कार याच्यात मिळतील, हा माझा शब्द आहे.
धन्यवाद मॅम, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर ह्या होत्या जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल मॅम. त्यांनी आपल्यासोबत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान याबाबत सविस्तरपणे माहिती दिली. तसेच मोठ्या संख्येनं तुम्ही या अभियानात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवा असं देखील त्यांनी आवाहन केलं आहे. Chandrakant Dusane, Suvarna Khandesh live news, Jalgaon.